Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक किचन टिप बघणार आहोत. शेंगदाण्याच्या शेंगा कशा उकळायच्या.
या ओल्या शेंगा आहेत ना?
या ओल्या शेंगा आहेत, त्या कशा उकळून दाणे का खायचे त्याचे.
भुईमुगाच्या.
तर या वाळलेल्या दिसत्या, पण या ओल्या शेंगा, जास्त वाळले नाही शेंगदाणे याच्यातले. तर या शेंगा चांगल्या धुवून घ्यायच्या. धुतल्यानंतर एका गंजामध्ये शेंगा टाकायच्या, त्यात जास्त भरपूर पाणी टाकायचं आणि मीठ पण टाकायचं आणि कुकरमध्ये गंज ठेवून चांगल्या 5-6 शिट्ट्या येऊ द्यायच्या. तर त्याआधी या ज्या शेंगा आहेत या शेंगांना असा टिचकवायचा. ह्या असं टिचकले हे बघा. तर अशा टिचकलेल्या शेंगा टाकल्या म्हणजे दाण्याला मीठ लागतं. हे बघा, अशा टिचकलेल्या शेंगा टिचकवलेल्या,
म्हणजे मीठ छान आत जातं.
हां, हे बघा आहे ना इथे. ते याच्यामुळे काय ते अंदर मिठाचं पाणी जाऊन दाण्याला मीठ छान लागतं. तर हे गंजात ठेवून कुकरमध्ये उकळलेल्या शेंगा आहेत या, आणि चांगल्या 5-6 शिट्ट्या येऊ द्यायच्या कुकरमध्ये. पाणी जास्त ठेवायचं शेंगाच्या वरती. आणि हे बघा आता हे छान हे बघा
छान नरम शिजलाय.
छान नरम शिजले आणि दाण्याला पण मीठ टाकून लागलं आहे हे टिचकवून टाकल्यामुळे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच आनंदाने खात राहा. नमस्कार, धन्यवाद.